नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. हा समोर दिसत असलेला आपला गव्हाचा प्लॉट आहे आणि गव्हाच्या प्लॉटमध्ये बघू शकता अशा प्रकारे गव्हाची ग्रोथ होताना दिसत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे फुटवे देखील निघालेले आहेत. आणि याचं जे आपण खताचं नियोजन सांगितलं होतं की आपल्याला 20 दिवस व 40 दिवस अशा दोन टप्प्यामध्ये आपल्याला युरियाचं एकरी 25 किलो प्रमाण वापरायचं आहे आणि ते आपण या ठिकाणी वापरलेलं आहे पाण्याबरोबर. आणि इतरही नियोजन आपण वेळोवेळी चॅनलवर शेअर केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही आपली रेग्युलरची व्हरायटी नसून ही बन्सी नावाची व्हरायटी आहे आणि याच्यामध्ये आपल्याला खाण्यासाठी अतिशय उत्तम गहू या ठिकाणी निघला जातो. बघूया आता आपल्याला उत्पादन एकरी किती येतं. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले सर्व व्हिडिओ बघा व त्या ठिकाणी आपल्याला या गव्हाचं उत्पादन एकरी किती येतं हे देखील आपण पुढे बघणार आहोत. धन्यवाद.